छगन भुजबळांच्या मनातली शंका आम्ही दूर करू ओबीसींवर अन्याय होणार नाही सी एम फडणवीस छगन भुजबळ कॅबिनेटमधून कुठेही निघून गेले नाही त्यांच्याशी माझी चर्चा झाली मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे जो जी आर काढलेला आहे त्याचा ओबीसी समाजावर कुठलाही परिणाम होणार नाही हा सरसकट जी आर नाही हा पुराव्याचा जी आर आहे छगन भुजबळ आणि इतरांच्या मनातली शंका आम्ही दूर करू असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे पत्रकारांशी बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की फक्त मराठवाड्यामध्ये निजामाचं राज्य होतं त्यामुळे इंग्रजांना इंग्रजांच्या राज्याचे पुरावेही इतर ठिकाणी मिळतात मराठवाड्यात मिळत नाहीत त्यामुळे निजामाचे पुरावे आपण ग्राह्य धरलेले आहेत जे खरे कुणबी आहेत त्यांनाचा लाभ मिळेल जे खरे हक्कदार आहेत त्यांना त्याचा फायदा होईल यामध्ये कोणालाही खोटेपणा करता येणार नाही त्यामुळे अनेक ओबीसी संघटनांनी या जी आरचं स्वागत केलं के आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी नमूद केलेलं आहे जोपर्यंत हे राज्य आहे तोपर्यंत ओबीसींवर राज्य अन्याय होणार नाही जोपर्यंत हे राज्य आहे तोपर्यंत एका समाजाचे काढून दुसऱ्या समाजाला देण्याचा विचार होऊ शकत नाही आम्ही मराठ्यांचं मराठ्यांना ओबीसींचं ओबीसींना देणार आणि खरा अधिकार ज्याचा त्यांना देणार दोन समाजाला कधीच एकमेकांसमोर आणणार नाही अनेक वेळा समजुती समाजाला सोबत घेऊन जाण्याचे जा आमचे विरुद्ध वाक्य आहे असं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे साहेब कॅबिनेट मधन कुठेही निघून गेले नाहीत छगन भुजबळ साहेबांची माझी चर्चा झालेली आहे मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे हा जो काही आर आपण काढलेला आहे त्याच्याने ओबीसी समाजावर कुठलाही परिणाम नाही हा सरसकट आर नाही हा पुराव्याचाच आर आहे फक्त मराठवाड्यामध्ये इंग्रजांचं राज्य नव्हतं मराठवाड्यामध्ये निजामाचं राज्य होतं त्यामुळे इंग्रजांच्या राज्यातले पुरावे हे राज्या राज्यात इतर ठिकाणी मिळतात मराठवाड्यात मिळत नाही मराठवाड्यातले पुरावे हे निजामाकडे म्हणजे हैदराबाद गॅजेटमध्ये मिळतात त्यामुळे तिथले पुरावे जे आहेत ते आपण ग्राह्य धरलेले आहेत त्यामुळे जे खरे कुंभी आहेत त्या पुराव्यांमध्ये त्यांनाच हे मिळणार आहे आणि मला असं वाटतं की यातनं एक प्रकारे जे काही खरे हक्कदार आहेत त्यांना मिळणार आहे पण कोणालाही खोटेपणा करता येणार नाही अशा प्रकारचा हा जी आर असल्यामुळे अनेक ओबीसी संघटनांनी याचं स्वागत केलेलं आहे अनेकांनी त्यातलं आता आमच्या मनामध्ये शंकाने असंही सांगितलंय मला असं वाटतं की भुजबळ साहेबांचे मनातली शंका आम्ही दूर करू इतरांचे मनातली शंका दूर करू एक गोष्ट ओबीसी नेत्यांना देखील माहिती आहे की जोपर्यंत हे राज्य आहे तोपर्यंत ओबीसीवर अन्याय होऊ शकत नाही जोपर्यंत हे राज्य आहे तोपर्यंत एका समाजाचं काढून दुसऱ्याला देण्याचा विचार होऊ शकत नाही आम्ही मराठ्यांचं मराठ्यांना देणार ओबीसीच ओबीसीना देणार आणि ज्यांना खरा अधिकार आहे त्यांना तेथे देणार कोणाचं काढून कोणाला देणार नाही दोन समाजाला एकमेकांसमोर कधीच आणणार नाही मुंबई